अच्छा, हे इथं बघ, इथं इथं इथं, ही सांग मला काय?
हंबा.
आंबा. थांब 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 थांब, मी सांगतो ते दाखवायचं. हां, हे हे काय?
म्याव.
आणि हे?
कुकू.
कुकू.
बो बो बो.
भाऊ भाऊ. ही आणि ही ही शेळी. आणि हे?
बी.
हा?
दुबई.
दुबई. हे?
बी मंदी.
हे?
गु.
आबे, नीट बघ काय.
गु.
घोडा. गु नाही, घोडा म्हणायचं, घोडा.
उंट उंट उंट.
उंट. हा, आता हे. हा, थांब थांब, आधी हे, आधी हे, आधी हे, आधी हे हे.
उंट.
हा.
उंट.
हे हे.
छुटा.
छे छे, हे.
गाऊ.
याक.
बै.
याक.
बै.
बैल नाही, याक आहे ते.
याक.
हां, आणि हे?
बै.
डॉंकी. गाढव.
गाऊ.
गाढव.
बै.
हां, हे आहे बैल. आणि हे काय बाळा?
दुबई.
<laughs> दुबई माहीत नाही ती दुबई. हां, हे काय बाळा?
कमंगी.
ही?
कमंगी.
हे कोंबडी.
फगू.
हां.
ही अंडू.
अंडूची कोंबडी. हां, आणि हे कोंबडा.
कमंगा.
कोंबडा.
कमंगा.
हां, हे काय रे बा?
उंदी.
उंदीर. आणि हे?
फुगू.
काय?
फुगू.
फुगू कसला फुगू?
बगला.
बदक, बदक आहे, बदक.
बदत.
बदक.
बदत.
बदत नाही, बदक.
बाजार.
बाजार. हां, इकडचं सांग. अरे, ही मिशावाला कोण आहे रे? ही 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 मिशावाला बघ कोण आहे मिशावाला, हे सांग. हा.
दुबई.
आणि हे दुबई. हां, हे?
मंकी.
मंकी नाही, ते फेरेट आहे, फेरेट. हे काय?
बात.
हां, हे सांग मला.
नबे.
हां, बरं, हे सांग मला काय.
बुगू.
हे हे.
बोगो.
हां, पोपट.
पोपट.
पोपट. ही अरे बघू, हे काय रे?
उंदी.
उंदीर. हे?
बगला.
बगळा.
बगला.
बदक आहे रे.
बदत.
हा, बदक. हे काय?
दुबई.
दुबई. हां, माहीत नाही दुबई. हां, हे काय? अरे, हे नवीनच काय तर दिसायलंय. टर्की आहे रे, टर्की, टर्की.
अजय काय बस कर.
हां हां, हे झालं. हां, आणि आता हे सांग. 1 2 1 2 आहे का हे?
बदत.
थांब, पहिल्यापासून लाव. पहिलं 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 उघड आधी, पहिलं उघड. हे काय?
दुबई.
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 ये बताओ उसको, फला का समजतंय.
दादा.
फला का समजतंय.
तुझ्या आवडीचं कोणतं आहे बाळा? ती झालं की आता, ती झालं की.
ते झालं, आता ही नका ही.
हां, हे बघू, इकडे इकडे मला सांग काय काय.
अजी टमाटर.
पुंदू ए दादा.
हो. टोमॅटो.
ही पॅच कांदा.
पादा नाही, कांदा रे. हां, तांदा नाही, कांदा. ए.
वादा.
हां, हो बाळा.
अरे, काय आहे?
अरे, हे काय रे बाजू?
घरी घरी घरी.
घड्याळ.
दा.
घड्याळ.
अरे, हे काय आहे रे?
सांग की बाळा मला काय काय आहे ते.
डबी.
हे सांग की मला काय काय आहे.
बो.
हं? मला सांग की काय काय आहे ह्याच्यात.
हंबाजी.
आंबा आहे इथं.
ही.
अरे.
कॅट.
हं? काय
कॅट.
कॅट. कॅट. बाबू, केक. आबा बाबा बाबा, किती केक आहेत रे बाळा त्यात?
दोन.
हां?
दोन.
दोन आहे. बघू.
दोन नाही उजू.
15 केक आहेत, 15.
पंदा.
हां, 15 केक आहेत.
काय काय?
हां.
काय काय?
हे काय बाळा?
फुदू.
हां?
फुदू.
फुदू नाही, फुलपाखरू.
फुदू.
हे बॉल. बॉल बघ तुझा, हे बॉल.
बॅग.
बॉल.
बॅग.
हां, ही बॅग आहे. हे रे?
बाई.
काय?
बाई.
कोणती बाई?
बदू बुदी.
बदोबदी. तुला बरं कळाले बदोबदी. हा.
बदोबदी.
बदोबदी. हे रे?
बाई.
ही बाई.
बाई.
बदो बदो सगळं शिक मोई मोई.
हां, मोय मोय बी शिकाय क्या? मोय मोय म्हणतोस?
हा.
हां.
बो.
लय हुशार झाला बाळा मग.
यो जाओ जा, स्टॉप कर, बाद में हॉट करो.
ताई.
फाडायचं हळू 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 फाटतंय हळू.
इसको मैं ये गया था.
बाळा, मला छान छान दाखव की रे, छान छान दाखव की.
हक.
हा बाबा बाबा, काय रे भाई?
बाप दादा.
हां हां, दाखव. हां हां, ते दाखव. हां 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 हां, मी हे करतो, तू सांग. हां, हे काय बाळा?
दुबी.
हां, तिथं उभार तू. हत्ती. हां, हत्ती झालं. हां हां, हे सांग.
दा.
हां?
दा.
काय?
दा.
धाप. सिंह. सिंह. हां, सिंह. हां, हां, हां. मध्ये अंदर अंदर. हां, हे काय? हे काय? अरे, हे सांग.
दुबी.
वाघ.
दा.
वाघ. हा. हम्म.
हे सांग.
दुबई.
हे काय?
उंदी.
उंदीर आहे का रे ते?
दुबई.
दुबई, हां, दुबई आहे ते.
हरण.
हरिण नाही, कांगारू आहे ती.
हरण.
की कांगारूचं बघ, इथं बाळ कसं बसले हो इथं. इथं बाळ कसं बसले बघ ते. आहे का?
आबू.
ह्याचे छोटं पापा बसले आहे का इथं? छोटं पापा.
दुदू.
हां, दोन दोन.
दुदू.
हां.
दुदू.
दुधू नाही तिथं. तिथं तिथे बसले, तिथं पिशवीत बसले तिथं. हा.
हाती. पा. पा.
काय पा?
हाती.
हां, पाणी पिते होय. हो का, इथं आहे काय रे?
हाती.
हे काय हे?
मंकी.
हां, इथं हरण.
हरण.
हागेन नाही, हरिण.
हरण.
हरिण.
हरण.
कसं कसं? आई बाबा, आई बाबा, आई बाबा. हां. आ डबई.
डबी.
हां.
मंकी.
मंकी. हां, हे काय?
बिगी.
हे
बिगी.
कुकूसारखं दिसायला की रे बाळा ते? कुकूसारखं दिसायला की कुकूसारखं नाही?
बिगी.
थांब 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 थांब. डबो मिरची, डबो मिरची.
बिगी.
डबो मिरची आहे, डबो मिरची आहे का?
का.
हां, अजून हे काय? हे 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 टमाटो.
बुटू. बुटू बुटू.
टमाटो
बापू.
आ?
बापू.
काय?
बापू.
पापू.
का.
अरे टोमॅटो आहे, टोमॅटो ते.
का.
हां, हे हे तू मध्ये मध्ये लावू नको तू. हां, मध्ये मध्ये तर बाळा दाखवायला डिस्टर्ब करायला माझ्या बाळाला. हां, कोबी. हे हां, हे कोबी.
कोबी.
हां.
गाजर.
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 गाजर. हां, हे कोबी.
कोबी.
हे हे भोपळा.
कोबी.
भोपळा.
आ बाबा.
हां.
दादा दादा.
मला भेंडी बघितलास का तू? हे मक्याचं कणीस.
ती सांगा ना.
का.
काय आहे बाळा हे काय? हां, कचीच.
कनिष.
कणीस कणीस कणीस. हां, खायचं बाळा. आहे का बाळा आपल्याकडे खायला? आहे कुठं आहे बरं? बटाट बटाट.
अंडा.
अंडा नाही, बटाटा आहे.
अंडा.
अंडा कुठं आहे रे? कोणा? हां, कुठं आहे काव? काव कुठं आहे बघू. अब्बा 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 अब्बा, काव आहे की रे इथं? काव काव काव. हां, आहा.